नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी नाचणीच्या पिठाचा उपमा कसा करायचा त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी 2.5 कप पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळून तयार होतो तोपर्यंत हिरवी मिरची 4 आणि एक मध्यम आकाराचा कांदा रफली चॉप करून घेऊया. हा हाताने चॉप करून घेते, तुम्ही चॉपरही वापरू शकता. हाताने फार फटाफट तयार होतं, सवय असल्या कारणाने. आपल्याला पाहिजे तो आकार कांदा कट करत असताना आपण तयार करू शकतो. या प्रकारे हा कांदा कट करून घेतला आहे मी. पाणी देखील गरम झालं आहे. आता कढई गरम करून अर्धा कप रवा, हा बारीक रवा आहे, तुम्ही जाडही रवा वापरू शकता. मस्त मिनिटभर सतत हलवत हा भाजायचा. थोडासा बदामी कलरला आला की याच्यामध्ये अर्धा कप नाचणीचं पीठ घ्यायचं. नाचणीचं पीठ उशिरा यासाठी की हे लवकर भाजून तयार होतं. तुम्ही फक्त नाचणीचं पीठ देखील उपम्यासाठी वापरू शकता. मी इथं अर्धा रवा आणि अर्धा नाचणीचं पीठ वापरलं आहे. नाचणीच्या पिठाचे आपल्याला शरीराला भरपूर फायदे असतात. नाचणीच्या पिठामध्ये प्रथिनं, लोह, कॅल्शियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. नाचणीच्या पिठामुळे हाडे मजबूत होतात. तसेच नाचणीचं पीठ वजन कमी करण्यास मदत करते. नाचणीच्या पिठामुळे पचन सुधारते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, हिमोग्लोबिन वाढतो, तसेच प्रतिकारशक्ती वाढते. त्याबरोबरच अतिशय असं महत्त्वाचं त्वचा आणि केसांसाठी नाचणीचं पीठ खूप फायदेशीर आहे. हे त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यास भरपूर मदत करते. तसेच ग्लुटेनमुक्त असं नाचणीचं पीठ असतं, त्यासाठी नाचणीच्या पिठाचा उपमा डाएटमध्ये घेते. मस्त असं आता हे भाजून तयार आहे. थंड करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. यामध्ये गाईचं तूप घेते, तुम्ही तेल देखील वापरू शकता. तेलानेही हा उपमा छान तयार होतो, पण तुपाने त्याहून जास्त अल्टिमेट तयार होतो, म्हणून तूप. आता इथे 1 चमचा जिरे आणि मोहरी एकत्रच टाकली आहे. 1 चमचा उडदाची डाळ, यामुळे चव अतिशय छान तयार होते आपली उपम्याची. उडदाची डाळ लाल झाली की थोडेसे भाजलेले शेंगदाणे मस्त असे खाताना क्रंची लागतात. आपण भाजून कट करून तयार केलेल्या हिरव्या मिरच्या कट करून तयार केलेल्या हिरव्या मिरच्या ह्या सुद्धा छान गॅसच्या लो हीटवर फ्राय करायच्या मस्त, जेणेकरून उपम्यामध्ये थोडंसं तिखट मिरचीचं उतरेल आणि फ्राय केलेल्या मिरच्या उपम्यामध्ये मस्त लागतात. नक्की करून बघा याप्रमाणे. आता हे मिरच्या फ्राय झाल्या की आपण कट करून ठेवलेला कांदा घेऊयात. कांदासुद्धा आपण गॅसच्या लो टू मीडियम हीटवर बदामी कलरला येईपर्यंत छान फ्राय करायचा. कांद्यासोबतच तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही वापरू शकता, जसे की गाजर, मटार, बीन्स हे सुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. मी फक्त कांदाच वापरला आहे. एवढी थोड्याच साहित्यामध्ये सुद्धा छान उपमा तयार होतो. आता हे छान एकत्र करून घेऊया मस्त. भाजलेला पीठ आणि रवा, चवीनुसार मीठ. मीठ या स्टेजलाच टाकायचं म्हणजे सगळीकडे छान मिक्स होतं. हे छान एकत्र करून घेऊया. थोडंसं एकत्र करत अजून थोडं छान सगळं पीठ भाजलं जातं मस्त असं. सतत हलवत राहायचं म्हणजे मिनिटभर सगळीकडे आपले सगळे साहित्य एकत्र होतात आणि छान चव तयार होते. आता हे आपलं तयार झालंय पीठ एकत्र होऊन. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. हे थोडंसं ताटाला राहिलेलं लक्षच ते घेते. थोडंसं मीठ कमी वाटलं टाकताना म्हणून थोडं जास्त टाकते चिमूटभर.
कारण उपमा असा थोडा फुलतो ना, त्यामुळे. आता यामध्ये उकळलेलं पाणी घालूया. थोडं थोडं करत घालायचं. गरम असल्यामुळे एखाद्या हातावरही येऊ शकतं, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून असं थोडं थोडं घालत पाणी हे केलं की यामध्ये उपम्यामध्ये गाठी होत नाही. पूर्ण पाणी लागतं एवढ्या साहित्याला. तर छान एकत्र झालाय, मस्त असा फुलला देखील आहे. आता वरूनही मी 1 चमचा साजूक तूप घालते, यामुळे मस्त असं टेक्स्चर तयार होतं उपम्याचं. नक्की करून बघा तुम्ही या प्रकारे उपमा. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. छान अल्टिमेट टेस्ट तयार होते कमी साहित्यामध्ये मस्त. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. एन्जॉय. धन्यवाद.